मित्रांनो, शेतकऱ्याला थंडी आणि पाऊस, पाणी, ऊन, वारा कामापुढं काहीच नसतं. आता बघा, सकाळच्या 6:30 वाजेला आलेलो आहे मी. बघा, पळाटे उपटणं चालू आहे, कारण की वेळेला महत्त्व द्यावं लागतं. आता बघा, सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे आणि आपलं काम चालू आहे मित्रांनो. काम म्हणजे आज ही सरकी बघू शकता तुम्ही, ही पळाटी उपटून याच्यामध्ये लगेच जमा करून याच्यामध्ये आज फायनली पेरणं, गहू पेरायचं आहे, तर गहू पेरणं झाला पाहिजे. त्याच्यामुळं आज सकाळी 6:30 वाजेला शेतामध्ये आलेलो आहे. आणि हे बघा मित्रांनो, मित्रांनो, एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की इथं कामाला महत्त्व द्या, स्वतःला वेळ द्या, कारण तुम्ही दुसऱ्याला वेळ देऊन तुमचा काहीच फायदा नाही. कारण की आज कलियुग आहे मित्रांनो, इथं प्रत्येकाचा गैरवापर घेतला जातो. <clears throat> तुम्ही जेवढं इमानदारीनं वागसाल तेवढा तुमचा वापर केला जाणार आहे. त्याच्यामुळं स्वतःच्या कामाकडे लक्ष द्या, स्वतः मेहनत करा आणि स्वतः जेवढी मेहनत करसान तेवढं तुमच्या उद्या चालून तुम्हाला फायद्याचं राहील. लोकांना वेळ देऊन काहीच फायदा नाही मित्रांनो. ते एक दिवस तुमच्यावरती पलटणार, उलटणार आणि किती जरी त्यांच्यासाठी तुम्ही मरमर केली तर एक दिवस ते तुमचं नाव हे चांगलं घेणार नाही. कारण की तुम्ही 100 कामं करा आणि एका कामाला जर तुम्ही नाही म्हणले तर तुमचा काहीच उपयोग नाही 100 कामं करून. त्याच्यामुळं स्वतःच्या कामाकडे लक्ष द्या. स्वतःच्या जीवनामध्ये जेवढा आनंद आहे तेवढा दुसऱ्याचं किती पण करून काहीच आनंद नाही मित्रांनो. कारण की हा अनुभव मला येऊन गेलेला आहे. मी भरपूर काही लोकांसाठी कामं केलेले आहेत आणि आज तेच लोक माझ्यावर उलटलेले आहे. कारण की आपल्यावर ज्यावेळेस टाईम येतो, प्रसंग येतो, त्यावेळेस आपल्या पाठीमागं कोणीच उभं नसतं मित्रांनो. फक्त स्वतःलाच स्वतःची जिद्द लढावी लागते. त्याच्यामुळं कुठलाही विचार करू नका की हा माझ्यासाठी धावून येईल, तो माझ्यासाठी धावून येईल. कोणी कोणासाठी धावून येत नाही मित्रांनो. ज्यावेळेस आपल्यावर संकट येतं त्यावेळेस आपल्यालाच संकटाशी सामना करावा लागतो. त्याच्यामुळं मित्रांनो, आपलं काम भलं आपण भलं अशा पद्धतीनं आपण आपला विचार करायला पाहिजे. कारण की जे माझ्यासोबत घडलेलं आहे तेच मी तुमच्यासमोर शेअर करत आहे. हुशारीत राहा आणि स्वतःचा, आपली जशी स्वतःची प्रगती होईल त्या प्रगतीच्या मार्गानं चालण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. कारण की कोणी कोणाचं नाही या जगामध्ये, कलियुग आहे मित्रांनो. कोणी आपला स्वतःचा फायदा घेतं, त्याच्यामुळं लोकांच्या फायद्याकडे लक्ष देऊ नका, आपला स्वतःचा फायदा बघा. बघा, आता आपली पहाडी उपटणं आज दुपारपर्यंत होती आणि कष्टाला कष्ट करा मित्रांनो, फळ 100% भेटणार. फक्त कष्ट करत राहायचं, एक ना एक दिवस तुम्हाला ईश्वर देव याच्यामधून कष्ट केल्याच्या नंतर फळ देणारच आहे. फक्त कष्टाला कष्ट करत राहा, 100% तुम्हाला यश कुठून कुठून मिळणार. तर चला मित्रांनो, पहाट्या उपटून घेतो आता. ओके, धन्यवाद.